को पैसे की अड़चन थी, 5 करोड़ 49 लाख, हेलो, दे दी हमने महाराष्ट्र सरकार ने. अभी हमारी एक इतना ही है कि आप कितने दिन में इसको चालू कर देंगे? अगस्त तक. अभी 15 दिन ही तो बाकी है, 30 अगस्त में है.
काम होतं.
हाँ ना, और उसके बाद में पूरा हाँ ना, साहब तो 15 दिवस, 20 दिवस. हाँ चलो, एक महीने में इसको कर दो आप चालू. हेलो, एक महीने. हाँ हाँ ठीक है. आप
कधीपर्यंत पूर्ण होणार? काय?
हे खरं आहे की चंद्रपुरातली सगळ्यात मोठी प्रमुख समस्या जर कोणती होती तर ती होती बाबूपेठ उड्डाण पुलाची. इतकी मोठी लोकवस्ती या ठिकाणी असताना सुद्धा स्वातंत्र्यापासून या ठिकाणी एक आरओबी नव्हता, पूल नव्हता. अनेकांना या गोष्टीचा रोजच सामना करावा लागायचा अडचणीचा, आणि हा प्रमुख विषय मार्गी लागत नव्हता. वेगवेगळ्या अडचणी आल्या, त्यातली प्रामुख्याने निधीची अडचण होती. निधी यायचा, थोडं काम व्हायचं, थांबायचं. हे सगळं आल्यानंतर सुद्धा एका अतिरिक्त वाढीव निधीची आवश्यकता होती, साधारणतः 5.5 कोटी रुपये. त्या 5.5 कोटी, 5 कोटी 49 लाख रुपयाची मान्यता कालच मी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे थांबून मंत्रालयातून काल आणलेली आहे. आणि आता अधिकाऱ्यांना मी, तुम्ही पाहिलं असेल, PWDचे अधिकारी असतील, रेल्वेचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टरचे लोक असतील, या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की आता पैसे तुम्हाला मिळालेले आहे, एका महिन्याच्या आतमध्ये हा पुला लोकांच्या रहदारीसाठी सुरू करा, हे त्यांना मी सक्त ताकीद दिलेली आहे. आणि मला विश्वास आहे की हा बाबूपेठ वासियांचा जो प्रश्न आहे तो एक महिन्यामध्ये इतक्या वर्षाच्या नंतर निकाली निघणार आहे, याचा मला आनंद आहे. आणि निश्चितपणे माता महाकालीच्या या नगरीमध्ये, बाबासाहेबांच्या वास्तवाने पुढे झालेल्या नगरीतील लोकांना इतका संकटाचा सामना जो अनेक वर्ष करावा लागत होता त्यापासून लवकरच सुटका मिळणार आहे. एक महिन्यामध्ये हा पूल लोकांच्या वाहतुकीसाठी सुरू होणार.